विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे.
तुम्ही बसा,
आपण आज औंढा नागनाथ या अ, क्षेत्राच्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी सेलू येथील हरिभक्ती परायण अनिताताई महाराज पिसाळ यांनी पायी दिंडी सोहळा अ, म्हणजे संपन्न झालेला आहे त्यांचा आणि त्यांनी काढलेली आहे दिंडी.
समोर ये.
आपण त्या अनुषंगाने या ठिकाणी या दिंडीमधील भाविक भक्त आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कशा पद्धतीने दिंडी निघालेली आहे, कशा पद्धतीने दिंडीचं नियोजन आहे आणि हे किती वर्ष आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण पहिल्यापासून काही भाविक भक्त आहेत, आपण त्यांचे सुरुवात करू. काय नाव महाराज आपलं?
राधाकृष्ण रामराव एके तेलगाव.
बर, हे कधी दिंडी म्हणजे क- किती दिवसाची हे काढली?
ही दिंडी तर मी पहिल्या वर्षी आलो, पण भासरचा एक कार्यक्रम झाला ताईच्या हातावरला आणि पंढरपूरचा ताईचा कार्यक्रम झाला दोन्ही. आणि आज गा गाणगा आपलं
औंढा
औंढे नागनाथचा एक झाला. तर आता कार्यक्रम अगदी अतिशय बघून आनंद वाटतोय आणि कार्यक्रमाला शुभ भव्य सगळे प्रतिसाद आहे. संत मंडळी सगळी त्यांना जवळ बरेच केले आहेत आणि तिन्ही ठिकाणी कार्यक्रम मी होतो. याच्यापेक्षा अजून उत्कृष्ट कार्यक्रम व्हावी ही आमची इच्छा आहे.
या दिंडीमध्ये किती लोक भाविक भक्त आलेले आहेत?
आता कमीत कमी चारशे ते पाचशे लोक आज आले आहेत.
बर, या ठिकाणी दुसरे भाविक भक्त आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. नाव सांगा. जवळ.
प्रका प्रकाश ताठे गिरगावकर.
प्रकाश बर बर बर.
ताठे गिरगावकर. मी गिरगावून आलो. ता ताईचा कार्यक्रम जे पंढरपूरला सप्ताह झाला ते बी होतो ना भविष्याती झाला आणि ह्या वर्षी पहिलं वर्ष ताईचं असताना आणि त्या ताई पिसाळ शेलूकर यांचं पहिलं वर्ष हे औंढा नागनाथच्या दिंडीचं. खूप खेड्यापाड्यातून भाविक मंडळी आलेली आहे. खूप समाधान वाटतं.
कशा पद्धतीने नियोजन आहे?
खूप चांगल्या पद्धतीने नियोजन आहे. राहण्याची जेवण्याची सगळी व्यवस्था एकदम एकदम चांगली आहे.
बरं, त्यांनी आणखी काय व्यवस्था करणं गरजेचं काय वाटतं?
याच्यात काहीच भरपडा हे करायची गरज नाही त्याला, असं मला वाटतं.
यावर्षी किती प- भाविक भक्त आहेत?
यावर्षी चारशे ते पाचशे भाविक भक्त आहेत. खूप आनंद वाटला. असं पुढे पुढे असं उतर जास्त वाढत जावं हीच अपेक्षा.
या ठिकाणी दुसरे भाविक भक्त, काय नाव आहे महाराज आपलं?
लक्ष्मण महाराज खोसे, सायखेडा.
बर
सायखेड्यावर आलेले आहेत आम्ही.
बर, किती लोक आलात तुम्ही?
आम्ही आम्ही पंधरा सोळा लोक आलेलो सायखेडा.
बर, काय वाटतं दिंडीबद्दल? ह्या
हा, खूप आनंद वाटतो, खूप आनंद घेत आलो आम्ही. सगळे गाणार वाजणार सोबत आहेत आमच्या. अशीच आमच्या ताईची दिंडी चालत राहू, आमचं सहकार्य सहवासी राहणार. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी जे की आपल्या या श्री म्हणजे श्री क्षेत्र सेलू ते औंढा नागनाथ या दिंडीमध्ये ज्यांचा मान म्हणजे विण्याचा मान आहे असे हरिभक्ती परायण आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत.
इनितर.
काय महाराज, काय नाव आपलं?
रामकृष्ण हरी. मी तातेराम हरिभक्तपरायण वेंगे महाराज, राहणार जाम. हे आणि ताईचा आम्हाला फोन आला की महाराज, आपल्याला दिंडी काढायची आहे आणि आपण या दिंडीला येऊ शकता का? मी म्हणलं, ताई, तुमचं नेतृत्व असेल, तुमचं सहकार्य असेल तर मी येतोच. आणि ताईचं नियोजन पाहून सर्व भक्ती भजन मंडळी, गायक, मृदंगाचार्य, पांडुरंग पांचाळ हे सुद्धा ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम अगदी शांततेने पार पडला. आता लागलीच कालच कीर्तन होईल आणि ह्या आपल्या कार्यक्रमाची सांगता होईल. मी एवढंच इच्छितो की भगवंताने असंच पुढच्या वर्षीसुद्धा आम्हाला सर्वाला मिळून इथे यावं, दर्शनाची आशा द्यावं, हीच आशा व्यक्त आहे.
खूप छान महाराज. या ठिकाणी दुसरे भावी भक्त आहेत. काय नाव महाराज आपलं?
ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी. मी मारुती भिसे. आम्ही सेलून जवळपास वीस माणसाचा ग्रुप आहे आमचा. श्री कालिका देवी भजनी मंडळ आहे आमचं. आमच्या भजनातील सर्व भाईक त्या दिंडीमध्ये आम्ही सामील झालेलो आहोत. ते येते वेळेस खूप छान आमची सोय वगैरे झाली. येते वेळेस आम्ही गाडीमध्ये भजन, गवळणी, भारुड वगैरे म्हणत म्हणत आलो आणि रस्त्याने खूप आम्ही आनंद घेतला.
काय वाटतं दिंडीबद्दल?
दिंडीबद्दल नियोजन एकदम बेस्ट, कारण रा- येण्यासाठी बी खूप चांगली सोय झाली. येते वेळेस दोन तीन जागेवर चहा वगैरे झाला, नाश्ता झाला, जेवण झालं त्रिधारा इथे. आणि इथं रात्रीचं जेवण आणि राहण्याची सुद्धा उत्तम सोय. राहण्यासाठी स्पेशल इथं औंढा नागनाथ इथे आम्हाला राहण्याची सोय म्हणजे हॉल भेटला आणि कोणत्याही गोष्टीची काही कमतरता आणि ताईंनी आम्हाला भासू दिली नाही.
काय सांग?